हा, ए माहिती दे अजय.
काका.
अजय.
अजय बोल.
बोल.
जोबाळा जो जोरे चालू आहे तुझं.
आज आमच्या एकताच्या एकदांतचा भंडारा आम्ही आयोजित केला आहे. सगळी तयारी चालू आहे. भात शिजवतोय.
भंडारा नाही रे, mahaprasad.
शिजली आहे. आमचे कुक आहेत उमेश, उमेश दादा, दरवर्षी तेच आमचं mahaprasad तयार करतात.
आणि तिथे टाइमपास करणारी पोरं
ते त्यांचं वेगळंच काय चालू आहे.
फक्त दाखवायला.
काका काय करताय ते? भात काढते का भात टाकताय बरं त्याच्यात?
काकांची डाळ भात खायची तयारी.
तयारी.
सोयाबीन दाखव. सोयाबीन, सोयाबीन.
सोयाबीन दाखवलं ना काका. सोयाबीन ढवळून इथे भात काढायला आलेत आता.
काकांची आज आवडती डिश आहे सोयाबीन चिली.
ते.
काकांनी एकदम क्वालिटी बनवलं. भारी लागतं, एकदम भारी लागतं.
हे mahaprasad आधी संपवणार आहे.
ए तूच संपवशील हे.
ए जा तिकडे.
बाहेर जा.
चल, परत दिसू बिसू नको इथे.
असोसिएशन मधील सर्व रहिवाशांना आणि खास करून महिला वर्गाला विनंती आहे की जागरूक नवी मुंबईकर अभियान अंतर्गत श्री डॉक्टर विशाल माने, पोलीस अधिकारी नवी मुंबई यांचं मार्गदर्शन आपण ठेवलेलं आहे. आजूबाजूला ज्या काही गोष्टी घडतात या महिन्या दोन महिन्यामध्ये महिलांच्या ज्या काही गोष्टी घडल्या त्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने हे जागरूक अभियान राबवलेलं आहे.
जय हिंद. खूप छान. तर आपल्या आवाजामध्ये सुद्धा उत्साह असला पाहिजे, ऊर्जा असली पाहिजे आणि आवाज ही सुद्धा ताकद आहे तुमची, त्यामुळे आवाज सुद्धा आपल्याला काढायचा आहे. जागरूक नवी मुंबईकर अभियान हा नवी मुंबई पोलिसांचा एक सामाजिक उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये आम्ही नागरिकांशी संवाद साधतो.
माझे नाव चिराग महेश आहेर आहे. मी तिसरीत आहे. माझे नाव मनीषा संतोष साळगावकर आहे. मी मेरा नाम निशिका लखेड़ा है. मेरा नाम पिया लखेड़ा है. मैं माझं नाव सानवी नरेंद्र मागाडे आहे. मी पाचवी.
संवाद साधण्यापाठीमागे दोन प्रमुख उद्देश आहेत. एक पहिला उद्देश आहे, पोलीस हे तुमचे मित्र आहेत. तुम्ही ज्या वेळेला अडचणीमध्ये, संकटामध्ये असता त्यावेळेला पोलीस हे तुमच्या मदतीसाठी नेहमी उपलब्ध असतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही ज्या वेळेला कायदे नियमांचं उल्लंघन करत नाहीये त्यावेळेला तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय मदतीसाठी पोलिसांशिवाय दुसरा कोणताही नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, जे काही गुन्हे घडतात ते गुन्हे घडू नयेत म्हणून पोलीस सुद्धा प्रयत्न करत असतात, सरकार प्रयत्न करत असतं, पण नागरिकांनी सुद्धा त्यांच्या वैयक्तिक पातळीवरती, कौटुंबिक पातळीवरती आणि समाज म्हणून सुद्धा आपल्याला काही प्रयत्न करणं आवश्यक आहे. ते पुढच्या वर्षी सत्कार करूया, जेणेकरून इतरांपुढे चांगला आदर्श निर्माण होईल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर लिहून घ्या. माझा मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. मिस कॉल आला नाही पाहिजे. आणि ज्या मंडळाचा मिस कॉल येत नाहीये त्यांना नवी मुंबई पोलिसांकडून 1 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जातं. आता हे बक्षीस मिळवणं तुमच्या हातामध्ये आहे. नंबर सेव्ह करून घ्या, 9594969395. परत इकडे सांगतोय मी मराठीमध्ये, 9594969395. सेव्ह करायचं आहे नाव डॉक्टर विशाल माने, पोलीस अधिकारी, नवी मुंबई. धन्यवाद, पुन्हा भेटूया. मिस कॉल आलेले आहेत, त्यामुळे तुमचं 1 लाख रुपयांचं बक्षीस तुम्ही गमावलेलं आहे. आणि
टाळ्या, बच्चे कंपनी टाळ्या झाल्या पाहिजे. साहेबांचा शाल व श्रीफळ देऊन तसेच एक छोटासा बुके देऊन साहेब आमचा एकता मित्र मंडळाच्या वतीने सत्कार स्वीकारावा हीच तुम्हाला विनंती. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
जोरात ओरडा, ओरडा जरा. किंचाळणार कसं तुम्ही? ठीक आहे, चला, आला फोटो आता.
तर आज आमचा mahaprasad आहे आणि आज आपला मेनू काय रे किती दादा?
मेन्यू व्हेज, मिक्स व्हेज आहे, डाळ भात, अजून सोयाबीन चिली आहे आणि बस एवढाच आहे. आणि पापड लोणचं.
पापड लोणचं. आणि आपला शेफ मी ऐकला अजय तळेकर आहे.
नाही, अजय तळेकर नाही, तो दीपेश उदेक आणि एक उमेश दादा करून आहे तो.
तर अजयला मी बघितलं रे करते घेऊन.
वाट लागली असेल म्हणजे काहीतरी असेल.
बघूया, टेस्ट करायला आपण विकीला पाठवूया पहिला.
जाणार आहे, लवकरच जाणार आहे. बघूया काय होतंय आता. टेस्ट सगळ्यांची आम्ही टेस्ट आम्ही घेणार आहे सगळी. त्यानंतर मग तुला रिव्ह्यू परत एकदा देऊच आम्ही त्यावर.
विकीच्या जाम परीक्षा झाली, त्याला पूजेला बसवलेलं सकाळी सकाळी.
अरे भरपूर, पण खूप चांगला एक्सपिरियन्स होता. खूप छान वाटलं, एकदम छान झाली, मनासारखी झाली एकदम.
कशी झाली पूजा?
सगळ्या आपल्या गणेश भक्तांना खूप आनंद होईल अशी पूजा झाली.
नक्कीच. तर आता मेनू बघायला जाऊया आम्ही कसं बनवलं जेवण.
Thank you. हो, चालेल ना, नक्की नक्की.
नक्की.
हो.
हा,
काल किती जिंकलाय हाऊसीमध्ये?
हारलोय 1200 रुपये. काय करू आता? आज पण आजचा लास्टचा दिवस.
आज काय होप आहे का?
होप तर नाही, आता बघू. आता जरा आपला भंडारा आहे.
भंडारा भंडारा पोट भरून जेवूया आणि रात्रभर धिंगाणा.
रात्र पहिले साफ करू मग.
मग
पुढचं काम.
आज किती निघतील?
अपेक्षा नाही काय, गेल्याचे गम आहे अजून.
रिकवर तरी होते.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ
आपला सोनूभाई ते फालुदा वाटतोय सगळ्यांना.
इकडे इकडे.
कसा आहे फालुदा?
टेस्ट करतोय.
एक नंबर.
बुवा.
बरोबर काढायला लागला याच्याकडे बबले.
कसा आहे बबल्या फालुदा, कसा आहे?
एक नंबर आहे.
सोनूभाईने एक नंबर बनवला ना? चौथा ग्लास.
4 ग्लास इथे आम्हाला एक ग्लास नाही भेटला.
काय बोल, हे काय मग हातात काय, हातात काय?
एक ग्लास भेटला बस. काहीतरी आहे.
एक ग्लास आहे ना.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे गायक प्रवीणजी कोळी साहेब यांचं सुद्धा इथे तेही वेळात वेळ काढून उपस्थित झालेले आहेत. मी मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो व तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, प्रवीणजी कोळी साहेबांचा इथे सत्कार व सन्मान करायचा आहे.
काय नाही, आपल्या इकडे चालू आहे आज काय सत्यनारायणची पूजा होती.
विनंती आहे
ते आपले मित्र आले. कुठून आले तुम्ही लोकं?
महाप्रसादाचा
इवन 33 मधून आलो, पण मी असतो पुण्याला आजकाल.
आता पुण्यावरून आलो.
पुण्यावरून खास गणपतीसाठी आलो. हा बाहेरून आलाय, हा बाहेरून आलाय.
माझी
सिंगापूर, सिंगापूर.
सिंगापूर. इथलाच आहे वाटतो बाहेरचा, पण इथलाच आहे तो. आपला ते शिरवण्याचा आहे.
प्रयत्न. साताऱ्याचा महाराजा, साताऱ्याचा महाराजांचा मंडळातील सर्व पदाधिकारी.
आज शांत उभा आहे जाम.
हात चोर आहे, हात चोर आहे.
काय काय वाटतं?
आज सत्यनारायणची पूजा आहे. सर्वांनी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला, सर्वांनी लवकरात लवकर यावे. ganpati bappa आपण पूजा झाल्यावर
मोरया. अरे अरे काय आहे? हे वाढायचं सोडून तू खात बसले. काय एवढं टेस्टी संपेल पारते आता.
इथे vlog आहे.
लाईट नाही लावलं. काय काय वाढतंय आप्पा, काय वाढतायत?
मिक्स भाजी, ही सोयाबीन. सोयाबीन आम्हाला येतं, आम्ही पण सोयाबीन चिली बोलतो.
अच्छे से वाटो, हजेरी मिलेगा सबको.
हा जिलेबी वाटतोय.
अरे जिलेबी हा, व्हिडिओ काढायला आल्यावर आले लगेच.
भाई आतमध्ये गेला लगेच.
मी वाढत होतो, पण मी कॅमेरा बाहेर गेलो.
तिथे CCTV पण लावून ठेवलं, टेन्शन नको घेऊ.
बोलतात सगळे
सिनेमॅटिक.
सॉरी,
सोयाबीन संपला नाही पाहिजे.
अरे सोयाबीन चिली.
ए काय काय तुझं? ए हीच प्लेट आहे त्याची.
एक पण बॅनर कधी कम्प्लीट नसतो. 4-4 5-5 महिने.
रात्री रात्रभर आम्हाला जागा लागतं. रात्री 4 वाजले तरी झोप नाही ह्याचा एका बॅनरमुळे. हा आमच्या मंडळाचा पाणीवाला, मंडळात सदस्य आहे पण आमचा पाणीवाला पण आहे. याची स्वतःची पाण्याची फॅक्टरी आहे. त्याची स्माईल खूप मस्त आहे.
लाजला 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 लाजला.
लाजला
ए तू जेवायला ना, तू वाढायला जायचं, तू मंडळातलंच आहे.
हा आमच्या मंडळाचा पदाधिकारी असून
जेवायला आलाय,
जेवणाच्या रांगेत पहिला उभा आहे. मंडळाचे सदस्य,
मंडळाची माणसं आधी लाईन लावतात.
कल्प्या जेवायला आलेला पण आता याला वाढायला उभा केलंय. काय वाढतोय कल्प्या?
जे मिळेल ते. कल्प्या प्रेम,
कल्प्या प्रेम वाढतोय, प्रेम
प्रेम वाढतोय कल्प्या, फक्त प्रेम वाढतोय.
अरे याला जास्त जेवणाची गरज आहे.
कोण
कोण आहे? ए याला जास्त जेवायला द्या रे. सलाईन मॅनला जास्त जेवायला द्या.
बाबा याचा काढ.
व्हिडिओ चालू केल्यावर, व्हिडिओ चालू केला.
त्याच्यावरती फक्त फ्लॅश मारून ठेव, म्हणजे तो राहील तिथे एंडपर्यंत राहायला पाहिजे.
याला व्हिडिओ साठी चालू ठेवली, नाहीतर चाललेला घरी चाललेला, जेवायला बसलेला, हात धुतले आणि आला लगेच. त्यांनी हे त्यांनी दोन्ही नाही बघितलं ना, सोयाबीन चिली बघितलं ना पनीर.
कोण फरक माहित नाही.
बॉय, सलाईन बॉय काय घेऊन आलाय?
घरी घरी
घरी घरी चल.
सागराच्या घरी नेऊ.
ए सागर, सागराच्या घरी घेऊन जायचं.
हा माझ्या घरी दोन गावात माणसं बोलवलेत. Marathi Marathi नाही नाही Marathi.
आपल्यातला जो पहिला आलेला तो घे.
ए तुम्ही दोघं जेवला का? मग वाढायला चला चला. वाढायच्या आधी जेवून घेतलं दोघांनी.
ठीक आहे, तुम्ही कॅमेरा तुमच्याकडे फिरवा आणि तुम्ही पण वाढायला चला.
कुठे सिद्धेश? सिद्धेश जेवला का?
सिद्धेश दिगोले.
जेवला का तू? जेवला का?
सिद्धेश दिगोले. मूर्तिकार आपला हाच आहे.
करू शकतो आपण, करू शकत नाही अशी कुठलीच गोष्ट नाही, समजलात काय? जर
ए आता जेवायला जेवून झालं ना, आता वाढायला चला.
कंटिन्यू लाजतो, कंटिन्यू ठेव, कंटिन्यू ठेव, लाजतो ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
ए
अरे लाजतोय, परत आलो, आता परत मागे जाईल ते. ते बघ. ए ते सोड, याच्याकडे घ्या, लाजतो का बघ, ते बघ, थांब, ते बघ, स्टॅच्यू, स्टॅच्यू, स्टॅच्यू. हा, थांब, थांब. ओव्हर की, अरे, ओव्हर, ओव्हर.
आला, आला.
हा, स्टॅच्यू. अरे तुला माहिती नाही.
भैया, भैया,
लाजला.
हिंदी की Marathi?
लाजला.
अरे जाऊ दे, तो लाजणार, तुझी चार्जिंग हे होईल ते मेमरी.
जिलेबी वाढणारा गोड माणूस तो जातो.
अरे तो स्वतः जिलेबी खातोय पण.
किती खाणार तो?
बबल्या.
बाप रे.
बबल्या वाढायचं सोडून जेवायला आलाय.
वाढ तू. आई, आज काय प्रोटीन प्रोटीन आहे बघ. याच्यामुळे जिलेबी अजून गोड झाली. या गोड पोरामुळे अजून जिलेबी गोड झाली.
अर्जुन, पोरं बोलता अर्धी जिलेबी तूच संपवली.
अर्धी नाही संपवली रे, पाव किलो संपवली.
पाव किलो संपवली, अर्धा किलो नाही संपवली, 1 किलो संपवली.
मगाशी
हे गोड माणसं आपल्याला गोड चालतात म्हणून
आई शपथ, प्रेम वाढते.
असं गुड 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 का बोलतोय म्हणाला?
याच्यावर बोलू नाही शकत, तर लय वाईट होतो माझ्याकडे.
काका, सोयाबीनची भाजी खारट झाली बोलताय सगळे, घाम पडलाय तुमचा.
मस्त.
बंटीनी सोयाबीन चाकत चाकत अगदी संपवलंय माहिती.
फक्त फ्राय केले होते, बनवले नव्हते, फक्त फ्राय केलेले, बनवले
हा? फ्राय केले तेच बोल, खारट कशी काय झाली?
ते तिथे पडले बनवताना.
सोयाबीनची भाजी कशी आहे?
सोयाबीनची भाजी एक नंबर झाली, पण जरा खारट अजयचा घाम पडला जरा बनवता बनवता अजयनी जो गाळ पाडलाय, अरे अरे अरे.
पण खारट झाली. मीठ जास्त झालं.
माणसं जेवतात, उगाच बोलायला mahaprasad खाणार नाही मी.
बोलायला नको.
सबको मिलेगा आराम से.
अरे त्याला
अरे बर्थडे बॉय आला बाजूला.
हो. ते बर्थडे बॉय.
त्याला तरी भरवलं का?
त्याला भरवलं. विश्वाला माहितीच नाही बर्थडे.
कोण?